आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये खऱ्या अर्थाने आज हॉटेल सुपर श्रीराज या एकोणीसशे नव्वद पासून सुरू झालेल्या शाखेच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वच मान्यवर खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित झाला. मी आपल्या सर्वांचं खऱ्या अर्थानं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. अतिशय कष्टातून आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक फौजी संजीव काका भुजबळ यांच्या संकल्पनेतून एक अतिशय छोट्या पद्धतीने हॉटेल व्यवसायाची सुरुवात झाली आणि पाहता पाहता मला वाटतं नारायणगाव असेल, वाकड असेल आणि आत्ताच या कळंब गावामध्ये ही तिसरी शाखा या ठिकाणी सु-, सुरू होत आहे. खरं तर भुजबळ परिवाराचा नावलौकिक जर कोणी केला असेल तर ते आमचे भुजबळ बंधू, त्यामध्ये विजू काका असतील, त्याचप्रमाणे संजीव काका असतील, त्यांची सगळी मुलं या हॉटेल व्यवसायामध्ये अगदी पारंगत आहेत. विजू काकांचं मला वाटतं आपुलकी हॉटेल आहे, श्रीराज हॉटेल आहे, पुण्यात देखील त्यांचं हॉटेल आहे. त्याचप्रमाणे त्यांची सगळी मुलं ही देखील चांगल्या पद्धतीने, कपिल असेल, निखिल असेल, चांगल्या पद्धतीने हॉटेल व्यवसायात आहेत. त्याचप्रमाणे आमचे काका बाळासाहेब भुजबळ यांचा देखील चिराग असेल, सोहम असेल, त्यांचा देखील चांगल्या पद्धतीने हॉटेलचं काम पुण्यामध्ये सुरू आहे. त्यानंतर या परिवाराचे आमचे सन्माननीय मार्गदर्शक विलास अण्णा यांचा देखील पैठणीचा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने गावामध्ये सुरू आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच व्यावसायिक असणारा हा आदर्शवत परिवार राहिलेला आहे आणि खऱ्या अर्थानं आज आमच्या प्रसादचं या तिसऱ्या शाखेचं यश खऱ्या अर्थानं पाहण्यासाठी आमचे मार्गदर्शक संजीव काका भुजबळ हे खरं तर हवे होते, कारण संघर्ष, कष्ट, प्रयत्न आणि मेहनत यांचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे काका होते. सगळ्या मुलांना सोबत घेऊन, पत्नीला देखील सोबत घेऊन त्यांनी अतिशय कष्टातून हा व्यवसाय उभारला आणि त्याचप्रमाणे त्यांची मुलगी देखील पुण्यामध्ये वाकडची शाखा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सांभाळत आहे आणि या सगळ्यांना सामावून घेण्याचं काम काकांनंतर आता प्रसाद आमचा करत आहे. त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी आशीर्वाद रूपी आशीर्वाद आपण सगळ्यांनीच द्यावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. संजीव काकांचे बंधू राजीव काका हे देखील एक भरारीचे स्टँड वेंडरच्या व्यवसायामध्ये अतिशय चांगलं काम करत होते आणि मध्यंतरीच्या काळामध्ये आजारपणामुळे त्यांचं जाणं झालं, पण कुठल्याही प्रकारे न डग डग न डगमगता त्यांचा चिरंजीव अभिषेक हा देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत अतिशय ताकदीने आणि जिद्दीने उभा आहे. आपल्या जुन्नर तालुक्यामधलं एक नंबरचं हॉटेल जे आहे ओसारा ॲग्रो टुरिझम, त्याच्या माध्यमातून लोकांची चांगल्या पद्धतीची सेवा तो करत आहे. त्याला देखील या परिवाराच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या तेवीस सांजेला या मंगल प्रसंगी या परिवाराचं हे नाव असलेलं भुजबळ भुजबळ हॉटेल हे साधू संतांनी म्हणूनच ठेवलेलं आहे, इवलीसा रोप लाविलेद्वारे त्याचा वेलो गेला गगनापरी. त्यांच्या आतापर्यंत एक दोन तीन अशाच भर-, भरभराट होऊन ह्यांच्या दहा शाखा व्हावा आणि श-, एक शतकपूर्ती करावी अशी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून आम-, आम्ही सर्व शिवले परिवार, गारडे परिवार, द-, दौंडकर परिवाराच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करून हे ह्यांना पुढील वाटचालीस आ-, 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 म्हणजे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथमतः मी या ठिकाणी भुजबळ परिवाराचा एक घटक म्हणून आपल्या यांचं या सर्वांचं मी आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज खऱ्या अर्थाने या हॉटेल चालू होत असताना मेजरची फार कमी या ठिकाणी जाणवते. आमच्या नारायणगावचं भूषण म्हणजे भुजबळ आणि भुजबळांनी नारायणगावपासून तर पुण्यापर्यंत आपलं नाव फक्त मटण भाकरीमध्ये आणि मासवडीमध्ये चांगल्या पद्धतीने नाव लौकिक या ठिकाणी त्यांनी मिळवलेलं आहे. आमचे येणारे सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, सर्व दरवेळेस या मेजरांच्या हॉटेलला जातात आणि आम्ही अजूनही नारायणगावला त्या ठिकाणी जातो. आज खऱ्या अर्थाने मेजरांना फार आनंद होत असेल की आज आपल्या लहान आपल्या मुलाने या ठिकाणी सुंदर असं एवढं मोठं भव्य दिव्य हे बापळे साहेबांच्या जागेमध्ये एक सुंदर असं हॉटेल या ठिकाणी त्यांनी चालू केलं. मी आज या ठिकाणी प्रसादनी याच्याही पुढे आणखी उंच भरारी घ्यावं, आणखी आज जसा आंबेगाव असेल, आता खेड असेल, आणखी पुढे त्याच्या चांगल्या शाखा या ठिकाणी पुढे होत जावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलेत, मी सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि पुढील वाटचालीसाठी मी माझ्या राजे नागरी सहकारी पतसंस्था असेल, माझ्या समेत आलेले आशफाकभाई पटेल असतील, सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी भाऊंना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
प्रियंकाताईंनी खाद्य संस्कृतीची ओळख करून दिली आणि नारायणगावला मटण खानावळ किंवा या खाद्य संस्कृतीची कोणी ओळख करून दिली असेल तर हा भुजबळ परिवार आहे.
सगळ्यात पहिलं श्रीराज हॉटेल नारायणगावला चालू झालं आणि मग त्याच्यानंतर अनेक शाखा, अनेक विस्तार, कुटुंबामध्ये अनेक व्यवसायाच्या माध्यमातून हा सगळा प्रपंच आपण सगळेजण पाहतो. आता सुद्धा ही जी वास्तू उभारली अत्यंत सुंदर आणि नयनरम्य आहे. म्हणजे इथं आल्यानंतर प्रसन्नता खूप आहे आणि प्रसन्नता जिथं आहे आणि जिथं प्रसन्न आणि खरं तर कोणत्याही व्यवसायाचा यशाची कोणतीही गोष्ट, कोणतंही यश हे मला वाटतं पोटातूनच, जिभेपासून पोटात जाऊन आणि मगच ते होत असतं. आणि मला वाटतं त्या बाबतीत भुजबळ परिवार, भुजबळ म्हणजे तसं आर्मस्ट्रॉंग, म्हणजे ज्यांच्या भुजात बल आहे अशी सगळी ही मंडळी आणि ती सगळी मंडळी आज इथं उपस्थित आहेत. अधिकचा वेळ तुमचा मी घेणार नाही, कारण मी वेगळं काही भुजबळांविषयी, हॉटेल व्यवसायाविषयी सांगायची मला वाटत नाही गरज, कारण ही सगळी मंडळी आप्तेष्ट मित्र नातेवाईक मंडळी आहे आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम आपल्या इथं उपस्थित होतोय. मी या तिसऱ्या शाखेला शुभेच्छा देत असताना मी माझ्याबरोबर आलेले आमचे दोन राजाभाऊ माझ्याबरोबर आले, आमचे सचिन भाऊ आहेत, खरं तर प्रशांत भाऊ आहेत, अनेक मान्यवर आहेत, आमचे तौसिफभाई आहेत, हाजी साहेब आहेत, सुनील आहे, सगळीच मंडळी आहे. या सगळ्यांच्या वतीनं मी या परिवाराला या व्यवसायाची सुयश चिंतितो. आणि ह्या अशा अनेक शाखा आता पुण्यापर्यंत गेलं तर तिकडे नाशिकला पण जायला पाहिजे, नाशिकला गेलं तर संगमनेरला पण जायला पाहिजे, नगरला जायला पाहिजे, मुंबईकडे जायला पाहिजे. असा चतुरस्त्र व्यवसाय आपला खरोखर सगळीकडे हो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि त्या प्रत्येक उद्घाटनाला विनायक असेल, मी असेल, आम्ही कायम सातत्याने येऊ ही सदिच्छा व्यक्त. आमचे नेते जुबेर भाई सुद्धा आमच्या बरोबर उपस्थित राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या व्यवसायाला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. इथं बोलून मान सन्मान केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
भुजबळ परिवार या ठिकाणी सुरू करत असलेल्या आजच्या ह्या दिवाळीच्या पूर्वसंध्येला अतिशय सुंदर आणि प्रसन्न अशा वातावरणामध्ये हे सुरुची हॉटेल या ठिकाणी सुरू होत आहे. आम्हा सगळ्यांना खूप अतिशय आनंद आहे. याचा आस्वाद तर आपण सगळे घेऊ. ज्या भूमीवर हे हॉटेल उभं राहते ते या तालुक्यातील किंबहुना या परिसरातील एक आदर्श शिक्षक आदरणीय वाबळे सर, त्यांचा मोठा परिवार या ठिकाणी आत्ता उपस्थित आहे या कार्यक्रमाला आणि आजच्या या उपक्रमाच्या सुरुवातीला शुभेच्छा देण्यासाठी. या वाबळे परिवाराने आपल्याला भुजबळ परिवाराशी करार करून या ठिकाणी जो उपक्रम या ठिकाणी सुरू होतोय तो एवढ्या उत्तम प्रकारे पुढे चालणार आहे, कारण ज्या भूमीमध्ये हा उभा राहतोय ती भूमी वाबळे सरांची आहे आणि या पवित्र भूमीमध्ये होत असलेल्या या उपक्रमासाठी जे जे म्हणून त्यांचे आप्तेष्ट आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सगळ्यांच्या वतीने मी या उपक्रमासाठी सु-, सुयश चिंतितो. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी माजी सैनिक संतोष घोडके. मला तर खरं तर ह्या व्यासपीठावर किंवा कुठेही बोलता येत नाही, पण तरी पण मी बोलतोय बावड्याविषयी. बावड्या म्हणजे आमचे भाऊ, माझे मेवणे, मोठे मेवणे. त्यांनी जे कष्ट केले, त्यांनी जे शून्यातून जग निर्माण केले, हे मुलं आज अण्णांना माहितीये, विजूनाना माहितीये, राजू भाऊला माहितीये, किंवा मग अजून सर्वांना त्यांच्या मुलांना सर्वांना माहिती आहे की भावड्यांनी काय कष्ट केले, काय कष्ट केले. मी सर्व डोळ्यांनी पाहिले माझ्या. मी माजी सैनिक आहे, भाऊ माजी सैनिक होते आणि मला त्याचा गर्व आहे. आणि भाऊ आज असते तर मी जावयांना, दोन्ही जावयांना मी जावई म्हणतोय, भाऊंच्या जावयांना. का तर ते केवळ भाऊंची जावई नव्हते तर ते माझे जावई होते आणि आहे. परंतु भाऊंनी जे मेहनत केली, कष्ट केली, सुपर श्रीराज इतकं फॉर्मला आणलं, इतकं सुंदर परिस्थितीत त्यांनी हे केले, कार्य केले, त्यांचे कष्ट फार मोलाचे आहे. मला ऍक्च्युली बोलता येत नाही, खरं सांगतो तुम्हाला. मी नेता किंवा काही नाहीये, मी माजी सैनिक आहे, तरी पण मी बोलायचा प्रयत्न केला. मी डेअरिंग केली थोडं स्टेजवर यायची. सुपर श्रीराजसाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यांचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मानवंदना करते. आजचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय नयनरम्य आणि प्रसन्न वातावरणात ज्यांनी आपल्याला आणलं तो म्हणजे समस्त भुजबळ परिवार आणि त्यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आवर्जून उपस्थित यावेळी ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती आहे ते खरं तर सन्माननीय मेजर साहेब, आपण आत्ताच आपल्याला शुभेच्छा दिल्या, घोडके साहेब, सन्माननीय आंबेगाव तालुक्याचे धडाडीचे कार्यकर्ते शिवसेना तालुका प्रमुख नितीन शेठ भालेराव, सन्माननीय माझे काका चंद्रकांत शेठ वराडी, सन्माननीय जुबेरभाई ज्यांच्या खांद्यावर आजची कार्यक्रमाची धुरा आहे ते म्हणजे वारुळवाडीचे कार्यकुशल सरपंच विनायकदादा भुजबळ, आणि या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन खरं तर जे करतायत आणि करत आले ते म्हणजे मग आमचं प्रसाद दादा, निखिल दादा, अभिदादा आणि खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम आहे त्या म्हणजे आमच्या शालिनी कपूर. भुजबळ परिवार, भुजबळ बंधू, मला वाटतं माझ्या आधी काकांनी सांगितलं की फार शून्यातून विश्व निर्माण केलंय. माझा जन्म एकोणनव्वदचा आहे आणि हॉटेल नव्वद पासूनच आहे, म्हणजे जवळपास पस्तीस वर्षापासूनची ही खाद्य संस्कृती आहे. आपल्या महाराष्ट्राला जसं कला, क्रीडा, सांस्कृतिक वारसा आहे तसं आपल्या या संपूर्ण देशाला खाद्य संस्कृती फार मोठी परंपरा आहे आणि त्याचं जतन करण्याचं काम हा भुजबळ परिवार सातत्याने गेली पस्तीस वर्ष करतोय. मला वाटतं भुजबळ या नावातच संघर्षाचा वारसा आहे किंवा संघर्षाची परंपरा आहे. देशामध्ये, राज्यामध्ये जसे आपले छगन भुजबळ साहेब संघर्ष करतायत, आपल्याला न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतायत, त्याच धर्तीवर करता हा भुजबळ परिवार आपलं जो कर्तृत्व आहे त्याचा ठसा दिवसेंदिवस उमटवत चाललाय. आपण जर बघितलं तर आता आपला तालुका काही वर्षांपूर्वी पर्यटन तालुका म्हणून घोषित झालेला आहे, पण यापूर्वीच आपल्या या तालुक्याची जी भौगोलिक परिस्थिती आहे ती विचारात घेऊन या ओसारासारख्या एका चांगल्या वास्तूची किंवा चांगल्या हॉटेल व्यावसायिकाची निर्मिती करण्यात आली. मला वाटतं कुठलीही उद्योजकता म्हणजे केवळ व्यवसाय नसतो, तर एक ते स्वप्न असतं आणि ते स्वप्न असतं आपल्या कुटुंबाचं. आणि मला वाटतं ती जी साथ आहे शालिनी काकूंनी खऱ्या अर्थाने दिली. संजू शेठ जर जरी जाणं झालं, खरं तर या कुटुंबातला प्रमुख गेल्याने या कुटुंबावर खरं तर फार मोठं संकट कोसळलं, परंतु या भुजबळ परिवारामध्ये अन्नपूर्णा नांदते आणि मला वाटतं तिचा वसा आणि वारसा जिच्यापासून आहे, या अन्नपूर्णेचा उगम जिच्यापासून आहे, ती खरं तर आज आजी आज काउंटरवर आहे, याचा आनंद मला फार मोठ्या प्रमाणावर वाटतो. कारण आपली जरी पुरुष प्रधान संस्कृती असेल तरी खऱ्या अर्थाने जास्तीची जी मेहनत आहे ती आपल्या या स्त्रिया करत असतात आणि खरं तर त्यांना ज्या घरामध्ये मानाचं स्थान आहे, जिथे अन्नपूर्णा नांदते तिथे लक्ष्मी नांदल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला या भुजबळ परिवाराचं विशेष कौतुक वाटतं. जेव्हा आम्ही लहान असायचो, ऍडव्हर्टाईज तेव्हा काय डीडी असायचं, सह्याद्री डीडी, त्याच्यामध्ये असायचं की आमची शाखा कुठेही नाही, परंतु इथे असं आहे का आमच्या शाखा सर्वत्र आहेत. तुम्ही गावाला राहा नाही तर पुण्याला राहा. मला वाटतं आता मुंबईचीच आता आपल्याला मजल गाठायची आहे. त्यामुळे निश्चित हा भुजबळ परिवार ती जी कमी आहे ती म्हणजे ती उंची गाठल्याशिवाय राहणार नाही. खरं तर राजू दादा आणि नारायणगावची देखील बाबूदादा आपण सगळीच मंडळी या निमित्ताने आला, आपलं देखील मनपूर्वक स्वागत करते. भुजबळ परिवार म्हणजे माझे काका देखील या परिवारात आहेत आणि माझ्या आत्या मामा देखील भुजबळ परिवारात आहेत. त्यामुळे आमचा हा घरचा कार्यक्रम, या कार्यक्रमाचा, या निमंत्रणाचा स्वीकार करून आला, आपल्या सर्वांचेच खरं तर ऋणनिर्देश देखील करते. पुढील वाटचालीसाठी मी ज्यांच्या प्रेरणेतून काम करते, माझे पती सरपंच महेशजी शेळके यांच्या वतीने, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीने.
आज खऱ्या अर्थाने शालिनी काकूंचा वाढदिवस देखील आहे. शालिनी काकी लाभावे लाभावे दीर्घायू, धन्य शालिनी काकी, हॅपी बर्थडे टू you. अशा शुभेच्छा समस्त तालुक्यातील कष्टकरी माता भगिनींच्या वतीने वतीने देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या हॉटेलच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित वारुळवाडी नगरीचे सरपंच, आमचे सहकारी मित्र विनोद भाऊ, शिवसेनेचे आंबेगाव तालुका प्रमुख नितीन शेठ, आमच्या भगिनी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका प्रियंकाताई शेळके, महेश भाऊ शेळके, आमचे राजे ग्रुपचे सर्व सहकारी, भुजबळ परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित सर्व स्नेहीजन, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आज आमच्या फौजींची जाणीवपूर्वक आठवण झाल्याशिवाय राहत नाही. हॉटेल सुपर श्रीराज हे जरी नॉनव्हेजमध्ये खूप हे असेल, पण महेश भाऊ, मी, खासदार साहेब आम्ही सगळे जेवायला गेलो तर जाणीवपूर्वक फौजी माझ्याजवळ येणार आणि तुम्ही काळजी करू नका, मासोळी माझ्यासाठी असायची. खूप प्रेम होतं या माणसाचं माझ्यावरती. खरं तर सगळेच बंधू, राजू भाऊ, फौजी सर, अजून अण्णा, विजयराव, विजू नाना, ही सगळीच मंडळी खूप प्रेमाची. या सगळ्या परिवारानं प्रेमाने, प्रेमाच्या धाग्याने अनेक माणसं जोडलेली आहेत आणि मला वाटतं आयुष्यात माणसाच्या बरोबर तेच जातं. मी जाणीवपूर्वक फौजींचा उल्लेख याकरता केला की हॉटेलमध्ये खूप दिवस नाही गेलो, पण कधीतरी फोन येणार की आता तुम्ही खूप दिवस दिसलेच नाही तिकडे. म्हणजे अशा प्रकारचा जिव्हाळा कायम त्यांचा आमच्या सोबतीनं राहिलाय. प्रसाद सारखा त्यांचा चिरंजीव, त्याचं देखील या व्यवसायामध्ये फौजी असतानाच खूप चांगलं योगदान होतं. आणि आज मला वाटतं नारायणगाव, पुणे, वाकड आणि ही आपली तिसरी शाखा सुरू होते. मी त्याला सहज विचारलं जुबेरभाई, तो म्हणाला की सेटअप सगळीकडे आहे. आता शेवटी एक माणूस एका डोक्यानं दोन हाताने किती काम करणार, व्यवस्थापन महत्वाचं असतं आणि प्रसाद हे व्यवस्थापन कधी शिकलाय आणि मला खात्री आहे की तो हा सेवा व्यवसाय झालाय. आपल्या रस्त्याला प्रचंड ट्रॅफिक आहे, गर्दी खूप असते, पण लोकांच्या जिभेला जे आवडेल ते दिलं की शंभर टक्के गिऱ्हाईक आपलं. नितीन शेठ, तुम्हालाही चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळं मला खात्री आहे की प्रसाद ही सेवा देण्याचं काम निश्चितपणाने या पूर्व काळात करत होता आणि आताही त्याची तीच सर्व्हिस या पुढच्या काळात राहील. खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे अगदी नयनरम्य असं वातावरण या हॉटेलच्या बाबतीमध्ये आम्ही निर्माण केलेलं आहे.
मी खात्रीनं सांगतो की प्रसादच्या या व्यवसायाला निश्चितपणाने भरभराट मिळेल. सगळ्या कुटुंबाचा आशीर्वाद आहे, आमच्या देखील शुभेच्छा तुझ्यासोबत आहेत. या श्रीराज सुपर हॉटेल श्रीराज सुपर या नूतन व्यवसायाला या तिसऱ्या शाखेला मी माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, आमच्या ताई नंतर बोलतीलच, पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमचे मार्गदर्शक शरदरावजी भालेराव माजी सरपंच हेही उपस्थित आहे, त्यांची सगळी टीम उपस्थित आहे. या सगळ्यांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भुजबळ.
रामकृष्ण हरी. पवित्र अशा शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानापासून काही अंतरावर असलेल्या या कळंब गावामध्ये भुजबळ बंधू यांनी लावलेलं छोटंसं हॉटेलच्या स्वरूपामध्ये लावलेलं रोपटे आहे, त्याचा या ठिकाणी मोठा विकास झालेला आहे. तिसरी शाखा या ठिकाणी ओपन झालेली आहे आणि या शाखेच्या उद्घाटनानिमित्त आलेले सर्व पाहुणे मंडळी, सर्व नातेवाईक, विविध क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील असतील किंवा विविध शेतकरी, कामगार, अनेक क्षेत्रातून आलेले सर्व मंडळी या भुजबळ परिवाराने ज्यांना निमंत्रित केले त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आणि या व्यवसायासाठी आपल्या सर्व पाहुणे मंडळाच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व शिवले परिवार असतील, सर्व हवेली तालुका तसेच शिरूर तालुका सर्वांच्या वतीने या ठिकाणी या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे विचार बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.